गेल्या दोन दिवसांपासून माजी खासदार सुजय विखे यांच्या भिकाऱ्यावरून केलेल्या वक्तव्यावर चांगलंच राजकारण तापलेलं दिसतंय. मुळात सुजय विखे यांनी मांडलेल्या मुद्द्याचे वास्तव शिर्डीत राहणाऱ्या लोकांना इतरांपेक्षा जास्त माहीत आहे. मात्र त्यावरून विरोधकांनी आता नको त्या मुद्द्यांना हवा देण्याचा प्रयत्न केलाय. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वीच एक गोष्ट नमूद करतोय की आम्ही ना विखेंची बाजू घेतोय ना विरोधकांवर टीका करतोय, पण विरोध नाकारतेपणालाच व्हावा या मुद्द्यावर आम्ही ठाम आहोत. सुजय विखेंच्या भिकारी या शब्दावरून काय राजकारण रंगलंय, तो मुद्दा नेमका काय होतोय, खरी परिस्थिती काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. चार दिवसांपूर्वी सुजय विखेंनी शिर्डीतील एका कार्यक्रमात शिर्डीच्या विकासाचं नवं विजन मांडलं. त्यात शिर्डीतील मोफत अन्नछत्राबाबत त्यांनी एक वक्तव्य केलं. मात्र त्या वक्तव्यातील सार लक्षात न घेता सरसकट विखेंना विलन ठरविण्यात आलं. महाराष्ट्रातील सगळे भिकारी शिर्डीत जमा होतात हे वाक्य त्यांनी वापरलं. मात्र त्याचा संबंध थेट साई भक्तांशी जोडण्यात आला. त्यावरून चांगलंच वातावरण पेटलं. विरोधकांच्या हाती आयतं कोलीत सापडलं. विशेष म्हणजे विखे विरोधक समजल्या जाणाऱ्या खासदार निलेश लंके यांनी तर थेट शिर्डी गाठत बाबांचं दर्शन घेतल्यानंतर पत्रकारांना स्वतःच्या स्टाईलने बाईट दिली. अगोदर आपण विखेंनी काय स्टेटमेंट केलं ते पाहू.
संस्थांचा उद्देश भक्तांचा काळजी घेणं आणि त्याचबरोबर शिर्डीची अर्थव्यवस्था बळकट करणे आणि ज्यामुळे ही शिर्डी सुरक्षित आहे या ग्रामस्थांचं, मुलांचं उज्ज्वल भविष्य आपल्याला घडवायचं आहे, यासाठी आपण काम केलं पाहिजे. या बाकी सगळ्या गोष्टी प्रसादालयामध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले, पंचवीस रुपये केलं पाहिजे, खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय, भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले, हे योग्य नाही.
साईबाबा संस्थानने किमान दहा रुपये प्रति ताट जेवण ठेवल्यास त्या पैशातून आरोग्य, शिक्षण यासाठी पैसे उभारता येईल असं सुजय विखेंना म्हणायचं होतं. त्या उलट मोफत जेवण असल्याने महाराष्ट्रातीलच नाही तर देशभरातील भिक्षेकरी हे शिर्डीत येतात व साई भक्तांना त्रास देतात असं त्यांचं म्हणणं होतं. आता विखेंनी भिकाऱ्यांबाबत असं वक्तव्य का केलं त्याचा अभ्यास व्हायला हवा. शिर्डी पोलीस ठाण्याची गेल्या काही वर्षातील गुन्ह्यांची आकडेवारी पाहिली तर विखे बरोबर बोललेत हे लक्षात येतं. शिर्डीतील भिकाऱ्यांचा त्रास नुसता शिर्डीकरांनाच नाही तर तो देश विदेशातून आलेल्या भाविकांनाही होतोय. बाबांच्या दरबारात दानाची परंपरा आहे म्हणून येथे आलेले भाविक भिक्षेकरांना दान देतात. हे शिर्डीत भिक्षेकरी वाढण्याचे एक कारण असले तरी येथे वर्षभर मोफत अन्नदान असते हेही भिक्षेकरी वाढण्याचे आणखी एक कारण आहे.
ते नाकारून चालत नाही. शिर्डीत भिक्षेकऱ्यांचा किती त्रास आहे हे पाहायचं असेल तर मागच्या काही बातम्या पाहाव्या लागतील. तर बातमी होती बावीस जानेवारी दोन हजार एकवीसची. कोविड नंतर साई मंदिर उघडल्याबरोबर देशभरातील भिक्षेकरी शिर्डीत दाखल झाले. गर्दीचे नियम व वाढलेले भिक्षेकरी पाहता शिर्डी पोलीस, नगरपंचायत, साई संस्थांचे कर्मचारी यांच्या संयुक्त पथकाने कारवाई करत सुमारे पंचेचाळीस भिक्षेकऱ्यांना ताब्यात घेतले. त्यातील अनेकांची वैद्यकीय तपासणी केली जात असता त्यातील निम्म्याहून अधिक भिक्षेकरी नशेत असल्याचे आढळले. राहाता न्यायालयाने या सर्व भिक्षेकऱ्यांची विसापूर मुंबई येथे सुधारगृहात रवानगी केली. त्यानंतर बातमी होती एकोणीस जुलै दोन हजार एकवीसची. भाविकांना होणारा त्रास कमी करण्यासाठी वारंवार मागणी करूनही भिक्षेकऱ्यांना पाठीशी घालणारी शिर्डी नगरपंचायत भिक्षेकऱ्यांची आश्रयदाती आहे का, असा सवाल शिवसेना व राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केला होता. शिवाय भिक्षेकऱ्यांच्या प्रश्नावर या दोन्ही पक्षाने मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात आंदोलनाचा इशाराही दिला होता. शिवाजी गोंदकर, कमलाकर कोते यासारख्या स्थानिक नेत्यांनी यावर आवाज उठवला होता. त्यापूर्वी आठ फेब्रुवारी दोन हजार वीस सालची बातमी पाहू. या बातमीत भाविकांनी शिर्डीतील भिक्षेकऱ्यांकडून होणाऱ्या दमदाटीच्या तक्रारी वाढल्यानंतर पोलीस प्रशासनाने अठ्ठावन्न पुरुष भिक्षेकऱ्यांना भिक्षेकरी केंद्रात हलवले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे, पोलीस निरीक्षक नितीन गोकावे यांनी दमदाटी व पिच्छा करणाऱ्या भिक्षेकऱ्यांवर कारवाई केली होती. त्यावेळी केलेल्या वैद्यकीय तपासणीतही अनेकजण गांजा, दारूच्या नशेत आढळले होते. अशा बातम्या गेल्या पाच सहा वर्षापासून नित्याने येतात. आता अगदीच अलीकडची बातमी पाहू. बातमी होती नऊ एप्रिल दोन हजार चोवीसची. रामनवमी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सुमारे नव्वद भिक्षेकऱ्यांची धरपकड केली. साई भक्तांना वेठीस धरणे, दमबाजी करणे, पिच्छा करणे, दहशत करणे आदी गंभीर प्रकार हे भिक्षेकरी करत असल्याचे पोलिसांनी सांगितले. उपविभागीय अधिकारी शिरीष वमने, पी I Ramchandra Kumbhar यांनी नव्वद भिक्षेकरी भिक्षेकरी गृहात ठेवले. आता अगदीच अलीकडची बातमी पाहू. बातमी होती गेल्या डिसेंबर महिन्यातली, नाताळच्या आसपासची. भिक्षा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणसाठ अन्वये भिक्षा मागणे हा कायद्याने गुन्हा असूनही भाविकांना होणारी दमदाटी पाहता पोलिसांनी शिर्डीतील शेहेचाळीस भिक्षेकऱ्यांना पकडले होते. नियमाप्रमाणे त्यांना भिक्षेकरी गृहात पाठविण्यात आले. आता गेल्या आठ दहा वर्षातील या सगळ्या बातम्या पाहिल्या तर किमान एक हजार भिक्षेकऱ्यांना पोलिसांनी भिक्षेकरी गृहात सोडले. या सगळ्या प्रकारात पोलिसांचा वेळही जातो, पैसाही जातोय आणि विशेष म्हणजे मनस्तापही होतोय. एवढंच नाही तर पोलीस दप्तरी या भिक्षेकरी रॅकेटचे काही धक्कादायक खुलासेही आढळतात. शिर्डीत देशभरातून पन्नास किंवा पंच्याहत्तर टक्के अपंगत्व असणारे भिक्षेकरी रेल्वेने शिर्डीत आणले जातात. शिर्डीत जास्त भिक्षा मिळते हा त्यामागचा हेतू असतो. शिवाय येथे दोन टाइम फुकट जेवणही मिळते. यातून सुरू होते हे धक्कादायक रॅकेट. रेल्वेने देशभरातील भिक्षेकरी शिर्डीत आणले जातात. महिला भिक्षेकऱ्यांकडे लहान मुलं दिली जातात. भिक्षा मागताना कामचुकारपणा केला तर त्यांना रात्री मारपीटही केली जाते. भिक्षेकऱ्यांच्या मुकादम महिला आपापल्या टोळीकडे बारीक लक्ष देतात.
सुरक्षा रक्षकांनी अटकाव केला तर गोंधळ घालायचे प्रकारही केले जातात. अनेकदा तर सुरक्षा रक्षकांनाही दमदाटी करण्याचे प्रकार घडले आहेत. मिळालेल्या चिल्लरही विकली जाते. एक हजारांची चिल्लर घेऊन त्या बदल्यात सहाशे ते सातशे रुपयांच्या नोटा दिल्या जातात. म्हणजेच भिक्षेकरांच्या टाळूवरचे लोणी खाणारी एक गँगही शिर्डीत आहे. द्वारकामाई सोळा गुंठे परिसरात ही गँग बसलेली असते. भावनिक संवाद, आजारी मुलांचे बहाणे, बारीक केलेले तोंड हे सगळे फंडे येथे अवलंबिले जातात. भिक्षेकरांच्या काही गँगही असल्याचे काहींचे म्हणणे आहे. त्यातून वर्चस्ववाद व वाटून घेतलेले इलाके यामुळे अनेकदा त्यांच्यातच हाणामाऱ्या घडलेल्या आहेत. विशिष्ट ठिकाणावरून आणलेल्या सगळ्या भिकाऱ्यांना मध्यरात्री उशिरा एका स्पेशल वाहनातून पुन्हा त्यांच्या घरी सोडले जाते, असेही काहींचे म्हणणे आहे. आता हे एवढे मोठे रॅकेट फोफावण्याची दोन कारणे आहेत. एक म्हणजे शिर्डीत मिळणारा अमाप पैसा आणि दोन टाइम मिळणारे फुकटचे जेवण. प्रॉपर शिर्डीत राहणारे व नित्याने येणाऱ्या भाविकांना हे रॅकेट व हा त्रास माहीत आहे. शिर्डीकरांच्या व भाविकांच्या याच प्रश्नाला फक्त सुजय विखेंनी वाचा फोडली. मात्र त्यातून आता राजकारण करण्याची चढाओढ सुरू झाली आहे. सुजय विखे बोलले ते चुकीचे नाही असं खुद्द शिर्डीकरांचं मत आहे. मात्र त्याच मुद्द्यावर सध्या राजकारण सुरू आहे. वास्तविक हा मुद्दा राजकारणाचा नाही तर साई भक्तांच्या सुरक्षेचा, आत्मिक समाधानाचा आहे, एवढंच आम्हाला वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.